लाडकी बहीण लाडकी बहीण डासात आणि दिदे
सत्तर सत ऐंशी सत्तर पुढं वय देखडा बरोबर ना?
काय करस? लाडकी बहीण टोनता आणि दिदे अशी गोट होई घ्यायची बटे.
नाही आहे ना मोबाईल कमी वय करीत टाका तर नाही झाला.
हा.
मग काय करस? लाडकी बहीण ना काय नाही पैसे राहिला,
गामे
बडे परेशान होय काय बडा बडे गामी काम होय काय
गामी गाम आहे काय लाडकी बाई.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
देखा.
नाही आला सारे कसा बुकान की काय ना माहिले.
मग
नाही तर ताट पलाई पट्टी चिपकाडी
तुमना तुम तुमना झेरॉक्स.
पण हात्या ना पट्टी चिपकाडीस.
तर काय काय नाही फॉर्म भराय ना दादीस
भर येऊन या पण ना माझा मोबाईल मध्ये कमी वय करीत टाका पण नाही ना.
नाही नाही नाही, झेरॉक्स द्या झेरॉक्स.
क कोणता लाडकी बहीण ना
हं?
बाकीचा पैसा पडग्यात तुला कधी पडतील पैसा तुला.
आज मतदान
पैसा आता एक
व्यवस्थित का जेवण काम थोडा गाडी जेवण
मग लोक तीन तीन हजार मारली जात.
ओरिजिनल मागवायत ना ते खालक्या.
मग अरे बाईने तीन हजार आणली जात अरे बाईने.
काही नाही.
नंबर नंबर लिहून या तर मला घरने टाकी दे जा म्हण.
वा.
त्याला काय करणार तुम्ही पंचावन्न वय कशा बरोबर. आपण हाई तारीख पण चेंज करणं आपल्याला बरोबर ना?
अशी गोष्ट ते तारीख चेंज करना पडेल.
हम्म?
तारीख चेंज
नंबर लिहा ना भाऊ मैं घरने टाकी देऊच.
काय काय
आई मतदान कार्ड ना.
आया त्या काय मी विकारीन भर देता नाव बाकी बायाचा तयास करेल ते पे तो जिरणे
काय नाही ऐकत नाही वा.
या दहा रुपये ले म्हणजे पण कमी करते म्हणजे
ना बाई नाक जिरी बंदर पाडा ना त्या फार्म
वय पंचावन्न पूर्ण वय म्हणजे एक एक दोन सहा
सांगी द्यायला पाहिजे होता
अरे
झेरॉक्सच्यावर.
दहा.
मग आणि मग
ना पंचावन्न जर
आणि मग दहा रुपया लिस्ट नाही काय रे,
खरी
जर सहाला
कमी कर दिल ना
गोष्ट ना.
पंचावन्न
मग कमी करायला पाहिजे ना तशी.
मग तू काय मग दहा रुपया
तर
मग नुसता
ले एक्स्ट्रा म्हणजे
सोळा लाख पासष्ट वय झाला बरोबर ना?
पैसा जाय राहणार चुराडावर राहणार म्हणजे पैसा पडी नाही राहणार.
मग सोळालाच पासष्ट वय राहील.
लाडकी बहीण ना लाडकी बहीण लाडकी बहीण डासात आणि दिदे
मग तुम्ही सत्तर सत ऐंशी सत्तर पुढं वय देखडा बरोबर ना?
काय करस? लाडकी बहीण टोनता आणि दिदे अशी गोट होई घ्यायची बटे.
नाही आहे ना मोबाईल कमी वय करीत टाका तर नाही झाला.
हा.
मग काय करस? लाडकी बहीण ना काय नाही पैसे राहिला,
गामे
बडे परेशान होय काय बडा बडे गामी काम होय काय देखा.
गामी गाम आहे काय लाडकी बाई.
नाही आला सारे कसा बुकान की काय ना माहिले.
मग
आता येव येव पासष्ट ना दाजी.
अशी गोष्ट काय करशील? हा आई लाडकी बहीण आहे, पैसा लिहिली ती एक आणि चांगली गामी चांगली गामी गुमवाय काय पासष्ट वर्षांनी लाडकी बहीण आहे.
तर ती तुम्ही आज तुम्हाला मतदान कार्ड करताना करता येईल आपल्याला एक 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 दहाला किंवा एक एक पंधराला. हा पंचावन्न
अशी गोष्ट या अंगात नुसता अशी राहणार त्या पैसा नाही म्हणत लाडकी बहीण ना तर काय सांग आई लाडकी बहीण ना काय काय नाही अजून. वा अशी गोष्ट
काय झालं इथला कशा येणार टाकी दिला
लागला त्याच करा ना काही भानगड नाही ना.
वा अशी
काम ना ना पैसा कितना
बरोबर ना?
मग आता काय गोटावा घ्या, काय कागदपत्र काहीतरी गोटावा जायला.
सत्तर वर्ष वय काढी राहील.
सत सत्तर वर्ष वैद्य काढ म्हण. लाडकी बहीण टेन्शन मग सत्तर वर्ष वैद्य काढा आणि सत्तर वर्ष लाडकी बहीणला किम नाही.
पण सांग बर त्या मागणी गोयच्या ना सरकार ना
काय करायला म्हणजे आधार आधार कार्ड कमी, आधार कार्ड साठ देखाडी राहील.
आधार कार्ड साठ आणि
मतदार कार्ड पंचावन्न.
पंचावन्न नाही म्हणजे ना
सत्तर
एक कमी करा आणि एक जास्त करा.
दोन हजार सहा.
सहा मग दोन हजार सोळा मग पासष्ट, सोळा मग पासष्ट, बरोबर ना?
मग अशी गोष्ट
सोळा
अशी गोष्ट लाडकी बहीण काय करस भाऊ, तुम्ही बी व्यवस्थित तारीख
एकवीस मग एकवीस मग सत्तर,
बहात्तर.
देखील बरं द्या पटकन.
त्र्याहत्तर वय खडायचे त्र्याहत्तर.
मतदार कार्ड मध्ये त्र्याहत्तर देखाडी राहिली आणि आधार कार्ड मध्ये साठ देखाडी राहिली.
अशी गोष्ट मग साठ दे काढायची अशी गोष्ट.
तेरा वर्ष गॅप पडी गया.
मग अरे पुरा बेकार हिशोब चालू दाजी नानी आमना गुडूना काय करस पुरा आम्ही आम्ही फुल टेन्शन व्हायचं मित्रमंडळी.
कुठं वाल वाचा नंबर दिले पड का ना पड.
त्यामुळे तुम्ही बी थोडंसं विचार करीस नाही बरा, एवढा टेन्शन लेवाना नाही. अरे बट्टी पब्लिक जमेल ती लाडकी आई लाडकी बहीणसाठी, अय लाडकी बहीण अय लाडकी बहीण टेन्शन मग एवढा पब्लिक येईल देखा.
आणि तिथं या कागदपत्र देखा या कागदपत्र.
अय देखा तुम्ही या कागदपत्र देखील या पुरा घोटाळा डायरेक्ट बडा टेन्शन मग एवढी पब्लिक ही बसनी.
आणि लाडकी बहीण ना टेन्शन एवढी पब्लिक टेन्शन.
इथं टेन्शन मग आम्ही टेन्शन मग गेलो इथं. काय सांगा ना तुम्हाला
मोदी सरकार मध्ये
लाडकी बहीण कागदपत्राशी करता उपास नाही जरा सरावून सोमार ना आणि आज उपास आहे ती ना.
आवा गवाड्याने कर जायला लागतं ना. हलका सांग म्हण नारी करले नारी करले ना माहित सांग काय राहदेल गिल का म्हण माहित सांग गिल का गिल का पाचशे सांगत म्हण पापड्या खा का दोन एक पापड्या खायली द्या.
मा बस
त्या आपण तिला सांगते तरी पण
पिडोबा मग वय लाडकी बहीण नसन साजरा वय घ्या.
साजरा वही घ्या.
काय सांगा
ते असं जाऊ दे कुठून
अशी गोष्ट.
काय या कर नाही ना.
हा
काय नाही आता इमला त्याचा काय नाही लागत नाही, बाकीचा ते जाता परत.
बठा पण मग तुम्ही तारीख व्यवस्थित टाकू ना, आधार कार्ड आणि मतदान कार्ड मग
तर मग महिला लोक आहे ऐकला थोडा येडा तर येडा ना.
लाईन लागी नाही राहणार.
मग मग आता येडी बहीणला काय भेटाव नाही लाडकी बहीण ना पैसा.
येत येत नो काहीच नाही आता मी याय करावं नाही.
आता स्कीम काय ते कितली टाकशील त्या कागदपत्राशी माग.
अजून भाटाची
मंडळी तुम्ही विचार करीन फॉर्म भरा. आमनी लाडकी बहीण खूप टेन्शन मग आणि एवढी पब्लिक ही बसेल देखाला, तर तुम्ही बी थोडासा विचार करीन बरा.
लाडकी बहीण ना टेन्शन.
बाकीचा पैसा पडी जाईलच, पण तुम्हाला काही जर गोटा वया तुम्ही सोडी द्या ती लाडकी बहिणी माग नको लागतास तुम्ही. हां तीन माग लागा ना लाडकी बहीण ना बिनकामना पैसा चुराडा करीस नाही आणि उगा बसशान.
या बी जाईल वा या पैसा जातील वा.
हां मग या बी जाईल नी मजुरी बी जाईल, त्यांपेक्षा जाऊ द्या आणि आपला आपला गरज राहा.